नमस्कार. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जानकी आणि ऋषिकेशला उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या आणि ऋषिकेशला मारणारे सुपारी देणाऱ्या ऐश्वर्या आणि आता सयाजीरावांना अवंतिका आणि सौमित्र कशा प्रकारे धिंड काढत चपलाहार घालतील हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं होतं की जानकीने संपूर्ण रणदिवे कुटुंब एकत्र ठेवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु आता ऐश्वर्या घरात आल्यामुळे घराचे चार भाग होऊ लागलेले असतात. आता घरामध्येच नेहमीचे वाद चालू असतात, कारण ऐश्वर्या ही संपूर्ण कुटुंब आपल्या मुठीत ठेवण्याचा प्रयत्न करत असते, तर दुसरीकडे जानकी आणि ऋषिकेशला तर तिने घराबाहेर काढलेलंच असतं. आता जानकी आणि ऋषिकेश स्वतःच्या पोटापाण्यासाठी चार पैसे कमावण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु आता ऐश्वर्या त्यांना ते पैसेही सुखाने कमवू देत नसते. ऐश्वर्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांच्या आड येत असते आणि त्यांना प्रत्येक प्रसंगांना सामोरं जावं लागत असतं. ऋषिकेशने कशीबशी कुस्तीची स्पर्धा जिंकून पैसे कमावलेले असतात, परंतु ऐश्वर्याच्या कारस्थानांमुळे ऋषिकेश आणि जानकी ते पैसे आता सगुणाच्या ट्रीटमेंटसाठी वापरतात. आता जानकी आणि ऋषिकेश कष्ट करत असतात, काही करून आपल्या मुलीचं शिक्षण आणि आपल्याला खर्चासाठी पैसे मिळावेत यासाठी झगडत असतात, परंतु इकडे मात्र ऐश्वर्या त्यांना प्रत्येक वेळी खाली पाडण्याचा प्रयत्न करत असते. आता जानकीला नानांना भेटायचं असतं आणि म्हणूनच जानकी आता घरी येणार असते, परंतु आता सुमित्राताई तिला काही येऊ देत नसतात आणि म्हणूनच आता सौमित्र जानकीला वेश बदलून घरी घेऊन येतो. परंतु शेवटी आजीच्या समोर सत्य आल्यामुळे आणि इकडे आजीने ऐश्वर्याला सांगितल्यामुळे ऐश्वर्या घरी येऊन आकांतांडव करायला सुरुवात करते. परंतु त्या अगोदर ऐश्वर्याला भेटण्यासाठी सयाजीराव घरी आलेले असतात. आता सयाजीराव ऐश्वर्याला बाहेरच गाठतात आणि घडलेला सर्व प्रकार सांगतात आणि म्हणू लागतात, ऐश्वर्या अगं तुझ्या घरात जे चालू आहे ते नंतर बघू, परंतु आता बाहेर काय चालू आहे बघ. तर ऐश्वर्या म्हणू लागते, डॅड असं काय झालंय, कुठे आकाश कोसळलं आहे? तर आता सयाजीराव म्हणू लागतात, आकाश कोसळणार आहे. तर ऐश्वर्या विचारते काय? तर सयाजीराव म्हणतात की हो, ऋषिकेश आता ज्या गाडीतून गेला आहे त्या गाडीमध्ये आपलीही माणसं गेली आहेत आणि ती माणसं कोल्हापूरची सीमा पार करताच ऋषिकेशला मारणार आहेत. आज काही ऋषिकेशचं खरं नाही, आपली माणसं ऋषिकेशला जिवंत सोडणार नाहीत. आता हे सगळं काही जानकीने ऐकलेलं असतं. आता जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. जानकी मनाशीच म्हणते, ऐश्वर्या माझ्या जर ऋषिकेशला काही झालं तर मी तुला जिवंत सोडणार नाही, परंतु त्या अगोदर हे सगळं काही मला ऋषिकेशला कळवावं लागेल. आणि म्हणूनच आता जानकी ऋषिकेशला फोन करायला घेते, परंतु जानकीचा फोन घरी असल्यामुळे जानकी धावत पळत घरी येते. ऋषिकेशला फोन लावण्याचा प्रयत्न करते, परंतु ऋषिकेशचा काही फोन लागत नसतो. इकडे ऋषिकेश चार पैसे मिळावेत, आपल्या ओवीला आणि जानकीला जेवता यावं यासाठी पैसे कमावत असतो आणि त्यासाठी तो गाडी चालवत असतो, परंतु पुढे काय वाढून ठेवलं आहे हे मात्र ऋषिकेशला काहीच माहीत नसतं.
तर इकडे जानकी ऋषिकेशला फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु जानकीचा काही फोन लागत नसतो. आता जानकी ठरवते, काही करून ऋषिकेश कुठे गेले आहेत याचा मला शोध घ्यावाच लागेल आणि म्हणूनच जानकी घराबाहेर पडते. तर दुसरीकडे आता थकून भागून आलेली ओवी घरी येताच तिला खूप भूक लागलेली असते, परंतु घरी मात्र जेवण काहीच नसतं आणि म्हणूनच आता ओवीने कपकेक खाण्यासाठी घेतलेले असतात. ओवी कपकेक खाते, परंतु त्यावर असणारी डेट मात्र तिने पाहिलेलीच नसते. ओवी कॅलेंडर पाहते तर आता आपली एक्झाम आहे आणि म्हणूनच ओवी अभ्यास करण्यासाठी बसते. तर दुसरीकडे जानकी वनवन फिरत असते, परंतु ऋषिकेशचा काही पत्ता लागत नसतो. जानकी फोन लावत चाललेली असते, परंतु ऋषिकेशचा फोन लागत नसतो. जानकी त्याच विचारात असते. आता त्याचवेळी समोरून एक गाडी येते आणि जानकीला धडक देते. त्यामुळे जानकीचा तोल जातो आणि त्यानंतर जानकीचा मोबाईल त्या गाडीखाली मिळतो आणि त्यामुळे जानकीला आता कोणालाच फोन लावता येत नाही. आता काय करावं जानकीला काहीच कळत नाही. इकडे आड तिकडे वीर अशी परिस्थिती झालेली असते. आता जानकी इकडे तर ओवीची काळजीही तिला वाटत असते आणि इकडे ऋषिकेशचाही पत्ता सापडत नसतो आणि म्हणूनच जानकी आता धावत पळत घरी येते, परंतु तोपर्यंत ओवीला त्रास व्हायला सुरू झालेला असतो. ओवी खूप रडत असते, ती तळमळत असते. जानकी विचारते, ओवी काय झाले, तू काही ओबडधोबड खालेस का? तर ओवी म्हणू लागते, आई अगं मी घरी आले तेव्हा काहीच नव्हतं आणि म्हणूनच मी हे कपकेक खाले. तर जानकी म्हणू लागते, ओवी मी तुला म्हणाले होते ना, अगं हे कपकेक जुने झाले आहेत, तू खाऊ नकोस, तरीसुद्धा तू का खालेस? ओवी म्हणते, आई मला खूप भूक लागली होती आणि घरात काहीच नव्हतं आणि म्हणूनच मी ते कपकेक खाल्ले. परंतु आता जानकीच्या लक्षात येतं की ओवीला या कपकेकमुळेच त्रास होऊ लागला आहे. आता जानकी ओवीला घेऊन डॉक्टरकडे निघालेली असते, परंतु कोणीही गाडी थांबवायला तयार नसतं. इकडे ओवीचा त्रास वाढत असतो, तर दुसरीकडे आता त्या गुंडांनी ऋषिकेशला किडनॅप करून ठेवलेलं असतं. दुसरीकडे सुमित्राताई खूप विचार करत असतात. त्यांनाही खरं वाटत असतं की ऐश्वर्या जे बोलत आहे तेच खरं आहे. सुमित्राताईंनी सगळ्यांना बजावलेलं असतं की काही झालं तरी जानकीला या घरात यायला द्यायचं नाही. आता सौमित्र म्हणू लागतो, काय झाले आई, कसला विचार करतेस? तर सुमित्राताई सांगू लागतात, ती जानकी वेश बदलून इथे आली याचा अर्थ ती नक्कीच नानांना मारण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथे आली होती. आता मात्र सौमित्राला धक्काच बसतो. सौमित्र म्हणू लागतो, आई तुझे विचार एवढे कसे बदलले आहेत गं? गेल्या 10 वर्षात तू जानकी वहिनीला ओळखतेस आणि आज तू म्हणत आहेस की जानकी वहिनी जीव घेण्यासाठी इथे आली होती. तर आता सुमित्राताई म्हणतात की हो, तिने आधी काय काय केलं याबद्दल तुला काहीच माहीत नाही. सौमित्र म्हणतो, कारण ही केस अजूनही संपली नाही आहे. आई अगं तू जिच्यावर विश्वास ठेवतेस ती ऐश्वर्या खरं बोलते असं तुला वाटते का गं? अगं असा विश्वास ठेवू नकोस. अगं जानकी वहिनीने या घरासाठी काय काय केलं आहे ते आठव. अगं हे घर एकत्र ठेवण्यासाठी तिने नेहमीच प्रयत्न केले आहेत. तूच म्हणालीस ना आता की जानकी असताना घरामध्ये कधी भांडणं झाली नव्हती, मग आता या घरामध्ये भांडणं व्हायला लागली.
ती कशामुळे होत आहेत याचा विचार केला आहेस का तू? नाही, कारण तुझ्या डोळ्यावर फक्त ऐश्वर्याच्या प्रेमाची पट्टी आहे. परंतु जानकी, ओवी आणि ऋषिकेश दादा या घरात नाहीत, त्याचं तुला काहीच वाटत नाही आहे का गं? अगं नानांना जानकी वहिनीला भेटायचं होतं आणि म्हणूनच जानकी वहिनी वेश बदलून इथे आली. खरं तर मी तिला घेऊन आलो, ती आली नव्हती. असं म्हणत आता सौमित्र सुमित्राताईंचे डोळे उघडण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणू लागतो, आई अजूनही वेळ गेली नाही आहे. नक्की या घराचा विचार करणारी व्यक्ती कोण आहे आणि या घराची ऐश्वर्या कोण आहे हे तुलाच शोधायचं आहे. असं म्हणत सौमित्र तिथून निघून जातो. आता जात असताना सौमित्र म्हणू लागतो, आई अगं तुला काय वाटते, ऐश्वर्या शांत आहे का? अगं तिने तर जानकी वहिनीला मारण्याचा प्रयत्न केला. दिवाळीच्या दिवसांमध्ये वेश बदलून जाऊन म्हातारीच्या वेशामध्ये तिने जानकी वहिनीच्या घरासमोर एक बॉक्स ठेवला आणि त्या बॉक्समध्ये फटाके ठेवले होते. परंतु जानकी वहिनी भाजावी हा तिचा प्रयत्न असफल ठरला, कारण त्याचवेळी तिथे सगुण आणि गुलाब गेले आणि म्हणूनच जानकी वहिनीचा जीव वाचला. परंतु त्यावर उपचार कोणी केले? जानकी वहिनीने. कारण जानकी वहिनीला माणसं जोडता येतात आणि ऐश्वर्याला माणसं तोडता येतात. आता मात्र सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई विचार करतात, ऐश्वर्या खरंच असं वागू शकते? परंतु सुमित्राताईंचा अजूनही ऐश्वर्यावरच विश्वास असतो. तर दुसरीकडे कोणीही गाडी थांबवायला तयार नसल्यामुळे आता जानकी ओवीला पाठीला बांधते आणि हॉस्पिटलला घेऊन जाते. हॉस्पिटलला घेऊन जातात डॉक्टर म्हणू लागतात, तुम्ही अगोदर पैसे भरा तरच ट्रीटमेंट करता येईल. आता मात्र जानकीसमोर प्रश्न उभा असतो की पैसे कुठून जमा करावेत, कारण जानकीजवळ खाण्यासाठी पैसे नसतात, तर आता डॉक्टरच्या ट्रीटमेंटसाठी कुठून पैसे द्यावेत हा जानकीच्या मनात विचार चालू असतो. तर दुसरीकडे आता ऋषिकेश स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता सर्व गुंड नशेत असताना ऋषिकेश स्वतःची सुटका करून घेतो, कारण त्याला जानकी आणि ओवीला भेटण्याची ओढ असते. आपल्या मागे आपल्या मुलीची आणि आपल्या बायकोची अवस्था काय झाली असावी याचा विचारही ऋषिकेशला करवत नाही आणि त्या बळावरच आता ऋषिकेश स्वतःची सुटका घेऊन पुन्हा एकदा घरी परतण्यासाठी निघालेला असतो. आता ऋषिकेशला मारण्याचा प्रयत्न तर असफल ठरलेला असतो, परंतु इकडे ओवी मात्र हॉस्पिटलला असते. आता जानकी काय करावं काहीच समजत नाही आणि म्हणूनच धावत पळत पुन्हा एकदा घरी येते. तर दुसरीकडे आता सौमित्र आणि अवंतिका जानकीला फोन करण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु जानकीचा फोन लागत नाही आणि म्हणूनच आता सौमित्र आणि अवंतिका जानकीच्या घरी यायला निघतात. आता घरी येताच इकडे जानकी मात्र घरी नसते. आता त्यांना काहीच कळत नाही की जानकी वहिनी कुठे गेली आहे. परंतु त्याचवेळी जानकी धावत पळत घरी आलेली असते. सौमित्र विचारू लागतो, वहिनी अगं काय झालंय? तर जानकी म्हणू लागते, सौमित्र भाऊजी खूप मोठा आभाळ कोसळला आहे. सौमित्र भाऊजी आपली ओवी. आता मात्र सौमित्रालाही धक्का बसतो. जानकी घडलेला सर्व प्रकार सौमित्राला सांगू लागते. सौमित्र म्हणतो, वहिनी अगं तू कसला विचार करतेस? आमची ओवी हॉस्पिटलमध्ये आहे आणि आम्ही पैसे देणार नाही असं होईल का? आता मात्र रक्कम खूप मोठी असल्यामुळे सौमित्र घरी येतो धावत. तर सुमित्राताई विचारतात, सौमित्र एवढ्या घाईघाईने कुठे निघालायस? तर सौमित्र म्हणू लागतो, आई तुला सांगून काहीच उपयोग नाही आहे, कारण तुझ्या डोळ्यावर ऐश्वर्या नावाची पट्टी आहे. तुला हे सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण तुला आता कोणाबद्दल काही प्रेमही वाटत नाही आहे. सुमित्राताई विचारतात, सौमित्र तू असं का बोलतोयस, नक्की काय झालं आणि तू एवढा का घाबरलायस? तर सौमित्र म्हणू लागतो, आपली ओवी.
तर आता सुमित्राताई विचारतात, ओवी, ओवीला काय झालंय? तर सौमित्र म्हणतो, काय होणार आहे, घराबाहेर काढलंयस ना. तर चिमुकलीची काही चूक नसताना ती वनवन करत आहे. बिचारीला खाण्यासाठी काही नव्हतं आणि म्हणूनच तिने तारीख संपलेला केक खाला आणि आज आपली ओवी मृत्यूशी झगडत आहे. ती हॉस्पिटलमध्ये आहे. तिच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे आणि जानकी वहिनीजवळ एक पैसाही नाही आहे. जानकी वहिनी कोणाजवळ पैसे मागतही नाही आहे आणि ती पैसे घ्यायला तयारही नाही आहे. परंतु आज ओवीचा जीव वाचवणं एक काका म्हणून माझं कर्तव्य आहे आणि मी ते पार पाडणारच. आता मात्र सौमित्र पैशाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करतो, परंतु वेळ रात्रीची असल्यामुळे सौमित्र बँकमध्येही जाऊ शकत नसतो आणि आता पैसे एवढे सौमित्राजवळ एक हातीही नसतात आणि त्यामुळे सौमित्राला काय करावं काहीच कळत नसतं. सुमित्राताई सौमित्राला म्हणतात, थांब सौमित्र. सौमित्र म्हणतो, आई मला थांबवू नकोस. तुला हेच सांगायचं असेल ना की मदत करू नकोस म्हणून, परंतु तू काहीही बोललीस आणि तुला जर मला आणि अवंतिकाला घराबाहेर काढायचं असेल तरी तू काढू शकतेस, परंतु आता मी जानकी वहिनीला मदत करणार. मला ओवीचा जीव वाचवण्यासाठी मदत करावीच लागेल, असं म्हणत सौमित्र घराबाहेर पाऊल टाकत असतो. सुमित्राताई म्हणतात, थांब, ओवी माझी नात आहे आणि माझ्या नातीचा जीव वाचवणं हे माझंही कर्तव्य आहे. सौमित्र, हे पैसे घे आणि आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलमध्ये भर आणि काय होत आहे ते मला कळव, कारण ओवीचा जीव वाचणं खूप महत्त्वाचं आहे. ओवी ही माझा जीव की प्राण आहे आणि नानांना जर कळालं की ओवी हॉस्पिटलमध्ये आहे तर त्यांचाही जीव कासावीस होईल. मला लवकरात लवकर कळव की ओवीची तब्येत कशी आहे. तोपर्यंत मी देवाला साकडं घालेन की माझ्या ओवीला बरं वाटू देत, असं म्हणत आता ऐश्वर्याच्या नकळतच सुमित्राताईंनी ओवीच्या ट्रीटमेंटसाठी पैसे दिलेले असतात. आता सौमित्र हॉस्पिटलमध्ये पैसे भरतो आणि आता ओवीवर ट्रीटमेंटही चालू होते. जानकीचा जीव कासावीस होत असतो. तर आता सौमित्र आणि अवंतिका म्हणू लागतात, जानकी वहिनी काळजी करू नकोस, ओवीला काहीही होणार नाही. तर त्याचवेळी जानकी म्हणते, ऋषिकेश. तर आता सौमित्र विचारतो, जानकी वहिनी अगं ऋषिकेश दादा कुठे आहे आणि तो घरी आला नाही आहे का? तर जानकी वहिनी म्हणते, त्यांचीच तर मला काळजी वाटत आहे. तर आता सौमित्र विचारतो, म्हणजे? तर जानकी घडलेला सर्व प्रकार सौमित्राला सांगू लागते आणि ज्यावेळी तिने घरी सयाजीराव आणि ऐश्वर्याचं बोलणं जे काही ऐकलेलं असतं ते सगळं काही सौमित्राला सांगते. आता मात्र सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सौमित्र म्हणू लागतो, बस आता काही खपवून घेणार नाही, आता त्या ऐश्वर्याला तिची जागा दाखवून देणारच. तर अवंतिका म्हणू लागते, एक वकील काय करू शकतो हे मी ते आज ऐश्वर्याला दाखवूनच देणार आहे. नाही जर तिला तिची जागा दाखवून दिली तर नावाची अवंतिका सौमित्र रणदिवे नाही, असं म्हणत आता सौमित्र आणि अवंतिका घरी यायला निघालेले असतात. तर दुसरीकडे जानकी हॉस्पिटलमध्येच असते. आता ऋषिकेश स्वतःची सुटका करून घरी येतो तर इकडे जानकी घरी नसते. परंतु आता ऋषिकेश विचार करू लागतो की जानकी आणि ओवी कुठे गेले असतील. तर दुसरीकडे आता सौमित्र घरी येतो आणि ऐश्वर्याला आवाज देत म्हणतो, ऐश्वर्या बाहेर ये. ऐश्वर्या बाहेर येत म्हणते, काय चाललंय तुमचं, माझ्या नावाने एवढ्या मोठ्याने आरडाओरडा का करत आहात? तर आता अवंतिका म्हणू लागते, आज तर तुझ्या कर्माची फळं तुला मिळणारच आहेत. आतापर्यंत खूप काही सहन केलं, परंतु प्रत्येक वेळी तू काही ना काही स्वतःची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलास, परंतु आज नाही. सौमित्र म्हणू लागतो, आज मी तुला सोडणार नाही. माझ्या ऋषीदादाच्या जीवावर उठली आहेस ना, आता मी तुला जिवंत सोडणार नाही. माझा ऋषीदादा कुठे आहे हे तुला सांगावंच लागेल. ऋषीदादाचा जीव घेण्याचा तू प्रयत्न केलायस आणि तुला काय वाटलं आम्हाला काहीच कळणार नाही? तर आता ऐश्वर्या स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करत म्हणते, आई मी असं काहीही केलं नाही. तर सौमित्र म्हणतो, आज आईही तुला वाचवू शकत नाही, कारण आज हा सौमित्र निकाल लावणारच आहे. जोपर्यंत मला कळत नाही की माझा ऋषीदादा कुठे आहे तोपर्यंत मी तुला सहजासहजी सोडणार नाही. परंतु ऐश्वर्या काहीही केल्या सत्य सांगायला तयारच नसते. आता मात्र अवंतिकाला खूप राग आलेला असतो. अवंतिका म्हणू लागते, काल माझ्या अंगावर धावून आलीस आणि मला मारण्याचा प्रयत्न केलास, परंतु आज मी तुला सोडणार नाही. आज नाही जर तुझी धिंड काढली तर नावाची अवंतिका नाही, असं म्हणत आता अवंतिका ऐश्वर्याला फरफटतच बाहेर घेऊन येते आणि म्हणू लागते, आज तुझी जागा मी तुला दाखवून देणारच, असं म्हणत आता अवंतिकानेच ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये चपलांचा हार घातलेला असतो आणि म्हणू लागतो, आज संपूर्ण गावाला दाखवून देणार आहे की ही ऐश्वर्या सयाजीराव विखे पाटील कशी आहे. रणदिवेंच्या घरामध्ये सून म्हणून येणारी ऐश्वर्या खरी कशी आहे. नानांना दिलेला त्रास, जानकी वहिनींना दिलेला त्रास आणि आज ऋषिकेश दादांच्या जीवावर उठण्याचाही तू प्रयत्न केलास. अगं ती माणसं स्वतःचं पोट भरण्याचा प्रयत्न करत आहेत, घराबाहेर पडली तरीसुद्धा तू त्यांना सुखाने जगू देत नाही आहेस. प्रत्येक वेळी त्यांच्या सुखाच्या आड तू येत आहेस, परंतु आता नाही, आता या सगळ्याची शिक्षा तुला मिळणारच आहे, असं म्हणत आता अवंतिका आणि सौमित्र ऐश्वर्याची धिंड काढत सयाजीरावांच्या घरी घेऊन येतात. आता त्याचवेळी ऋषिकेशही जानकी नक्की कुठे आहे, सयाजीरावांनी तर जानकीला काही केलं नसेल ना, या विचाराने सयाजीरावांना जाब विचारण्यासाठी त्यांच्याच घरी आलेला असतो. दुसरीकडे सौमित्र आणि अवंतिकाही ऐश्वर्याला फरफटतच सयाजीरावांच्या घरी घेऊन येतात. आता अवंतिका रागानेच ऐश्वर्याला म्हणते, हीच तुझी लायकी आहे, असं म्हणत तिच्या हाताला धरून तिला दूर फेकून देते. परंतु त्याचवेळी ऐश्वर्याचा तोल जातो आणि ती आता ऋषिकेशच्या पायावरच पडते. आता नकळतपणे का होईना, परंतु आता ऐश्वर्या ही ऋषिकेशच्या पायापर्यंत आलेली असते आणि आता ऐश्वर्या सत्य कबूल करेल का, तिने केलेल्या गुन्ह्यांची कबुली ती देईल का आणि सयाजीराव आणि ऐश्वर्याचं सत्य संपूर्ण गावासमोर येईल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.